घनदाट जंगलात कोण कसं अडकल, कशी सुटका झाली असे किस्से आपण चित्रपटात पाहिले असतील, पण कधी खऱ्या आयुष्यात असं कोणी खरंच जंगलात अडकलं आणि खायला अन्न पाणीच नसेल तर? अशीच एक घटना घडलेली आहे. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. 48 वर्षीय महिला जंगलात अडकलेली. महिलेचे नाव लिलियन असे आहे. तिची गाडी चिखलात अडकली, GPS चालू नव्हता, तिच्या मोबाईलला नेटवर्क नव्हता. त्यानंतर कुटुंबियांनी तक्रार केल्यानंतर तिला शोधण्यात यश आलेले आहे. परंतु तिला प्रश्न विचारला की तुम्ही आतापर्यंत कशावर जगत होता, तर तिने असे उत्तर दिले की तिच्याकडे खाण्यापिण्यासाठी विशेष काही नव्हते, वाईन व लॉलीपॉप खाऊन दिवस काढले. जेव्हा बचाव पथकाने हे ऐकले, लिलियन इतके दिवस लॉलीपॉप खाऊन आणि वाईन पिऊन जगली, तेव्हा त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला. रेस्क्यू टीमने तिच्या बचाव कार्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल केलेला असून हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. तसेच रेस्क्यू टीमचे सुद्धा सर्व स्तरातून कौतुक होत आहे.